पहिल्यांदा?
बौरुबान पिराजी गुट्टे.
कोणतं गाव?
दत्तवाडीच.
बरं, पूर्वीचं नाव काय गावाचं?
वनवासवाडी.
कशामुळे वनवासवाडी?
वनवासवाडीत पहिलं वनवास होता म्हणून वनवासवाडी म्हणत होती.
हां.
असं होतं.
कशाच वनवास?
काय व रस्ता नव्हता, कुठं पाण्याची सोय नव्हती, काहीच नव्हतं. त्याच्यानं ते वनवास म्हणजे कोणी आले की म्हणायचं काय वनवास आहे हो गावाचा, तेच नाव पडले तसंच.
हं. हे कसं बदललं मग?
मग आता हे बदललं म्हणजे हे कसं झालं, हे तळे झाले चांगले, तळे फळे केले आपल्या डोण साहेबांनी, तळे चांगलं केलं पंडितांना ते, आणि हे बी खाल्लं अंधाऱ्यातले तळं केलं आणि हे बी झालं. म्हणजे एक किलोमीटरावर दोन तळे झाल्यास फरक बसणार का नाही?
हं.
फरक बसतोच ना पाण्याला. आता पाण्याला कमी नाही काय, पाणी हे भयंकर आहे, त्याच्यानं आता हे डोंगर पिकत आहे चांगला.
बरं, काय पिकत आहे काय आता?
का पूर्वी पहिलं काय, पहिलं हाबरेटी होत्या.
पूर्वी काय पिकायचं ना आता काय?
आता काय, आता सोयाबीनी घेतेत कोणी, खाली रानं ठेवून कांदे काढते, तर त्या टरकांशी कांदे निघतेत, क- कारले आहेत. आता कमीत कमी कारले थोडे नाहीत कारले, शंभर शंभर एकरच्या पुढे कारले.
किती आहेत? बरं, हे मार्केट कुठं?
हां. मार्केट हे लातूर जाते, अहमदपूर, इकडे परभणी.
हं. म्हणजे गावाचं सगळं या म, रूपच बदललं.
हां हा, रूपच बदललं. पुन्हा बाजार हे करतेतच खेडेपाडे आपले नांदूर.
दत्तवाडी नाव देण्याचं काय कारण?
दत्तवाडी नाव देण्याचं कारण म्हणजे इथं कसं होतं, पुन्हा दत्ताची भूमिका होती आणि चांगलं झाल्याच्या नंतर हे पाण्याची हे समधी सोय झाल्याच्या नंतर गाववाल्यांनी समजा नाव बी बदललं आणि चांगलं चांगलं झालं की दत्तवाडी म्हणले.
हं, हं,
दत्तवाडीचे दत्त दत्ताचं आपले दिंडी जाती, त्याच्यानं दत्तवाडी म्हणून नाव हे गाजलं.
हं. दिंडी कुठं जाते?
माहोर, माहोरला जाते.
माहूरला जाते.
हां, कुसमाईला
वनवास संपला आणि दत्ताचं हे झालं.
दत्ताचं. हां, समजा कार्यकर्ते समजा चांगलं होत बी गेलं ना, चांगलं आहे.
बरं.
पाणी हे भयंकर झाल्याच्या अवघड नाही तर काय, पहिले ऊस तोडायला जात होते लोक.
आता किती लोक जातात गावातले?
आता गावातले आता नाही जात तेवढे, जरी आता एक दोन जोड्या जातात.
किती लो म्हणजे किती? हं, पहिले किती जात होत्या?
पहिलं म्हणजे निम्म गावच जात होतं, प्रत्येक घरोघरचं एक एक होतं.
हं.
हां.